सध्याच्या काळात बदलत्या जीवनशैलीमुळे तरुणापासून वयोवृद्धामध्ये हृदयविकाराच्या झटक्याचे प्रमाण वाढत चालले आहे. मध्य प्रदेशमध्ये हृदयविकाराच्या झटक्याने एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. घटनेचा मन सुन्न करणारा व्हिडिओ देखील समोर आला आहे. आपल्याला सोशल मीडियावर अनेक भयंकर असे व्हिडिओ पाहायला मिळतात. कधी थरारक अपघाताचे व्हिडिओ असतात तर कधी डान्स करताना हृदयविकाराच्या झटक्यामुळे मृत्युमुखी पडणाऱ्या व्यक्तीचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. अशातच सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात एका व्यक्तीचा त्याच्या कुटुंबासोबत हॉटेलमध्ये बसलेल्या असताना त्याला हृदयविकाराचा झटका येतो. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत आपण पाहू शकता की हॉटेलमधील एका टेबलावर एक कुटुंब जेवणासाठी बसलं आहे. हॉटेलमधील वेटर येऊन त्यांना जेवण वाढून निघून जातो. टेबलावर बसलेला वयस्कर व्यक्तीला त्रास होत असल्याचे जाणवत आहे. काही वेळानंतर त्याच्या बाजूला पांढऱ्या रंगाचा शर्ट घातलेला एक तरुण येतो. दरम्यान वयस्कर व्यक्ती टेबलावर पडतो. त्याच्यासोबत असलेले लोक त्याला बघून उठवण्याचा प्रयत्न करतात, परंतु बसलेल्या खुर्चीवरून खाली पडतो. सोशल मीडियावर हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. व्हायरल व्हिडिओ ॲट मुक्षबी बावीस एकतीस त्रेपन्न पन्नास या एक्स ट्विटर अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला आहे. व्हायरल व्हिडिओ मध्य प्रदेशमधील असल्याचे समजत आहे. तसेच या सर्व घटना हॉटेलच्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये कैद झाल्या आहेत. व्हिडिओ व्हायरल होताच नेटकऱ्यांच्या तुफान प्रतिक्रिया येत आहेत. व्हिडिओवर युजर्सने लिहिले आहे की कोविडनंतर अशा प्रकरणामध्ये झपाट्याने वाढ झाली आहे. तर एका आणखीन युजर्सने लिहिले आहे की ही अतिशय दुःखद घटना आहे.